कोल्हापूरच्या राजकारणात एक नवा रंग भरताना दिसतोय. hasan mushrif यांचं ईडी प्रकरण, त्यातून मिळालेली क्लीन चिट आणि सगळ्यात लक्ष वेधून घेणारी बाब म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाची त्यावरील भूमिका. या सगळ्या गूढ प्रकरणामागे नेमकं काय आहे आणि कोल्हापुरातील राजकीय समीकरणं कशी बदलत आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. एका बाजूला hasan mushrif गट क्लीन चिट मिळाली असा दावा करत आहे, तर दुसरीकडे samarjeet ghatge सारखा धडाडीचा नेता अगदी स्पष्ट भाषेत सांगत आहे की हा निकाल अजून काहीच ठरवत नाही, केस सुरूच आहे आणि आम्ही ती लढतच राहणार. हे सगळं सुरू असतानाच कोल्हापुरात शरद पवारांच्या पत्रकार परिषदेत एक प्रसंग घडतो, ज्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात नवा रंग भरला आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar कोल्हापूरच्या दौऱ्यावर आले होते. पत्रकार परिषद सुरू असताना एका पत्रकाराने hasan mushrif यांच्यावरील ईडीच्या प्रकरणावर प्रश्न विचारला. पवारांनी मात्र काही न बोलता मिश्किल हास्य करत आपल्या हातातील माईक थेट samarjeet ghatge यांच्या हातात दिला. क्षणभरासाठी पत्रकार परिषदेत हास्याचं वातावरण निर्माण झालं. मात्र एका कृतीनेच पवारांनी खूप काही सूचित केलं. त्यांनी घाटगेंकडे बोट दाखवत जणू सांगितलं, या मुद्द्यावर आता यांचं बोलणं महत्त्वाचं आहे, मी आपला मार्ग मोकळा करून देतो. राजकारणात sharad pawar हे सिम्बॉलिझम वापरण्यात पटाईत म्हणून ओळखले जातात आणि म्हणूनच माईक देणं ही एक साधी कृती न ठरता एका मोठ्या राजकीय संदेशाचं प्रतीक ठरली आहे. घाटगे यांनीही आपली भूमिका फारच ठामपणे मांडली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की केस अजून संपलेली नाही, क्लीन चिट मिळाल्याचे दावे फसवे आहेत, मी कायदेशीर मार्गाने बोलतोय, ही केस चालूच राहणार आणि गोरगरीब सभासदांना न्याय मिळेपर्यंत मी थांबणार नाही. samarjeet ghatge हे शाहू ग्रुपचे अध्यक्ष असून कोल्हापूर जिल्ह्यात त्यांचा चांगला जनाधार आहे. त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य केवळ मतप्रदर्शन न राहता येणाऱ्या काळातील राजकीय स्फोटाची सुरुवात मानली जात आहे. दुसरीकडे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी मात्र यावर अतिशय भावनिक प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, परमेश्वर महान आहे, आंधळ्याच्या गायी परमेश्वर राखतो असं म्हणतात, त्यामुळे माझ्या गायींनाही परमेश्वर राखत असावा. मला गोरगरिबांचा आशीर्वाद आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी सुरू असतानाच हा दिलासा मिळाला. मी काही जास्त बोलणार नाही, फक्त परमेश्वराचे आभार मानतो. त्यांचा हा भावनिक सूर एकीकडे सहानुभूती मिळवतो तर दुसरीकडे प्रश्न निर्माण करतो. जर खरोखर दिलासा मिळालाय तर घाटगे यांच्यासारख्या सहकाऱ्यांकडून विरोध का? शरद पवारांनी स्वतः माईक न घेता घाटगेंना पुढे करणे ही एक राजकीय खेळी मानली जात आहे, कारण पवार हे अनेकदा दोन्ही गटांना सांभाळत राजकीय तोल राखतात. पण यावेळी त्यांनी जणू घाटगेंना गो अहेड दिला. हा संदेश काय असू शकतो ते आपण समजून घेऊ. पहिलं म्हणजे मुश्रीफांना थेट टक्कर देण्यासाठी घाटगेच योग्य आहेत. दुसरं म्हणजे पक्षात काही गोष्टींचं समर्थन करणं कठीण झालंय, त्यामुळे घाटगे सारख्या स्वच्छ चेहऱ्याला पुढे करायचं असा त्यामागे डाव आखण्यात येत आहे.
आणि शेवटचं म्हणजे कोल्हापूरमधल्या जनतेचा दबाव आणि शाहू विचारांचा स्वच्छ प्रतिमेचा आग्रह अशा या गोष्टीकडे त्यातून पाहता येतं. पवारांची ही कृती आता चर्चेचा केंद्रबिंदू बनते. मुश्रीफांना भिडण्याची जबाबदारी आता समरजित घाटगेंकडेच. राजकीय समीकरण पाहता दोघंही राष्ट्रवादी पवार गटात आहेत, पण विचार आणि प्रतिमा यामध्ये मोठा फरक आहे. samarjeet ghatge हे शाहू विचारसरणीचे प्रतिनिधी, पारदर्शक कारभाराचे पुरस्कर्ते, तर hasan mushrif यांच्यावर गेल्या काही वर्षात अनेक आर्थिक आरोप झाले आहेत, विशेषतः कोऑपरेटिव्ह संस्थांमधील व्यवहारांबाबत. पवारांनी जर घाटगेंना पुढं केलं तर हा एक नवा नेतृत्व वर्ग तयार करण्याचा प्रयत्न असू शकतो. शरद पवारांनी एका पत्रकार परिषदेत कुठलंही मोठं भाषण न देता फक्त एक माईक घाटगेंच्या हाती देऊन जो संदेश दिला तो स्पष्ट आहे. मुश्रीफांविरोधात लढणारी शक्ती पक्षातच तयार होत आहे आणि ती शक्ती म्हणजे samarjeet ghatge. राजकारणात प्रत्येक कृतीमागे एक संदेश असतो आणि पवारांसारखा मुत्सद्दी नेता कोणत्याही कृतीमागे हेतू ठेवल्याशिवाय पुढे जात नाही. म्हणूनच कोल्हापूरच्या राजकारणात पुढे काय घडतं, घाटगे किती आक्रमक होतात आणि मुश्रीफ यांना प्रत्यक्ष कायद्यानं किती दिलासा मिळतो हे पाहणं अतिशय रोचक ठरेल. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.